कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेडमध्ये आगामी नगरपरिषद निवडणुकांचे वातावरण तापू लागले. याच पार्श्वभूमीवर भाजपने आतापासूनच कंबर कसली आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते वैभव खेडेकर यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर माध्यमांशी संवाद साधला आहे. या त्यांनी यावेळी खेडमध्ये कमळ अधिक जोमानं फुलवण्याचा निर्धार व्यक्त करत कार्यकर्त्यांमध्ये नवा उत्साह संचारला. आगामी निवडणुकीत जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणून भाजपला कोकणात अधिक बळकट करण्याचे आवाहन खेडेकर यांनी केले. निवडणुकीचे तापमान वाढत असताना भाजपने केलेली ही जोरदार तयारी राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वाची मानली जाते. खेडच्या राजकारणात भाजपची ही रणनीती निर्णायक ठरू शकते.
बघा, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना अशी युती झालेली आहे, ही महायुती आहे. या महायुतीच्या माध्यमातून आज खेड नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आम्ही आज फॉर्म भरलेला आहे. ज्या पद्धतीनं जागा वाटप झालेलं आहे त्या जागा वाटपाप्रमाणे आम्ही अर्ज या ठिकाणी भरलेले आहेत. भारतीय जनता पार्टीचे शीर्ष नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही आम्हाला ज्या काही तीन सीट सुटलेल्या आहेत त्या तिन्ही सीटचे आम्ही या ठिकाणी अर्ज भरलेले आहेत. आणि मला वाटतं या सगळ्याच एकंदरीत प्रक्रियेमध्ये बऱ्याचशा सीट ह्या बिनविरोध होतील किंवा प्रचंड मतांनी विजयी होतील अशा पद्धतीची आमच्या मनामध्ये धारणा आहे. गेल्या वीस वर्षापासून या खेड नगरपालिका क्षेत्रामध्ये किंवा त्याच्याही आधीपासून म्हणजे जवळजवळ तीस वर्षाचा कालखंड मी या खेड शहरामध्ये आणि परिसरामध्ये काम करतो आहे. त्यामुळे तीन वेळेला म्हणजे दोन हजार सात, दोन हजार अकरा आणि दोन हजार सोळा या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये खेडच्या जनतेने माझ्यावर विश्वास ठेवून सत्ता या ठिकाणी दिलेली आहे. त्या अनुभवाच्या जोरावरच या निवडणुकीमध्ये आम्ही उतरलेलो आहोत. आज जरी आम्हाला सीट सीट जरी कमी मिळाल्या असल्या तर त्या सीट सर्वात जास्त लीडनी निवडून आणण्यासंदर्भात आमचा प्रयत्न राहील आणि भारतीय जनता पार्टीचं कमळ मोठ्या डौलाने या ठिकाणी आम्ही फुलवू किंवा भारतीय जनता पार्टीचा झेंडा या कोकणामध्ये आम्ही फडकवू अशा पद्धतीने विश्वास माझा आणि माझ्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. त्यामुळे येण्या येत्या दोन तारखेला प्रचंड बहुमतामध्ये या ठिकाणी मतदान होईल आणि या मतदानामध्ये माझ्या खेडमधले सगळेच हिंदू मुस्लिम आमचे सगळेच बांधव या ठिकाणी भरभरून भारतीय जनता पार्टीला मत मतदान करतील असा माझा विश्वास आहे. कारण या शहरामध्ये आम्ही बंधुभाव जपण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी केलेलं आहे. त्याच पद्धतीचं वातावरण या निवडणुकीमध्ये आहे. त्यामुळे भरघोस मतांनी भारतीय जनता पार्टीच्या आणि शिवसेनेच्या सीट या ठिकाणी निवडून येतील असा ठाम विश्वास माझ्या माझ्या मना मनामध्ये आहे.